यांनी या ठिकाणी संकल्पना मांडली होती द्वंद्वात्मक आदर्शवाद, डायलेक्टिकल आयडियलिझम. ओके, यांनी या ठिकाणी डायलेक्टिकल आयडियलिझम मांडलं होतं. आधी आपण हेगल पाहू, त्यानंतर मग कार्ल मार्क्सकडे येऊ, नंतर आपण कंपॅरिझन दोघांचं करू. आता यामध्ये हेगलनं द्वंद्वात्मक आदर्शवाद मांडला होता. आता द्वंद्वात्मक किंवा त्याला डायलेक्टिकल्स म्हणतात, डायलेक्टिकल्स किंवा या ठिकाणी द्वंद्व किंवा विरोध. आता द्वंद्वात्मक आदर्शवाद, ओके, डायलेक्टिकल आयडियलिझम त्यांनी मांडलेला आहे, आदर्शवाद. किंवा या ठिकाणी हेगलची पूर्ण विचारसरणी जी आहे ती कशावर आधारित आहे? आयडिया किंवा विचारावर आहे. ओके, कारण हेगल काय म्हणतो, आयडिया या ठिकाणी तुम्हाला बनवतात किंवा विचारच माणसाला परिपूर्ण करतात. आणि एखादी क्रांती घडायची असेल तर आधी विचार येणं गरजेचं आहे. इव्हन या ठिकाणी हेगलची जी आयडिओलॉजी आहे हे फ्रेंच किंवा राज्यक्रांती किंवा फ्रेंच रेव्होल्युशन झालं त्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या प्रभाव दिसतो की त्यामध्ये त्या ठिकाणचा म्हणजे फ्रेंच जो समाज होता किंवा फ्रान्समध्ये राहणारे जे लोक होते हे